बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवदर्शनानंतर निघालेल्या तीन महिलांचे मंगळसूत्र गायब. पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी राज्यातून अनेक भाविक येतात. यामुळे पंढरपुरातील बसस्थानक आणि मंदिर परिसरात महिला भाविकांची मोठी गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेऊन चोर संधी साधत असून गुरुवारी तीन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्रांची चोरी झाल्याची घटना बसस्थानकात घडली आहे. यामध्ये एकूण चाळीस ग्रॅम वजनाचे सोने चोरीला गेले आहे. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीप्रमाणे इंदुबाई पांडुरंग आबे, वय वर्ष चाळीस, राहणार कग्नोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, त्यांच्यासोबत साऊबाई माळी, वय वर्ष पंचावन्न, राधिका काजवे, गीताबाई काजवे या सर्व मिळून कोल्हापूर येथून पंढरपूर येथे देवदर्शनाकरिता बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आल्या होत्या. पंढरपूर येथे देवदर्शन करून त्या अक्कलकोट येथे दर्शन करण्याकरता जाणार असल्याने पंढरपूर नवीन बसस्थानकात गुरुवारी सव्वा अकराच्या सुमारास गेल्या. सातारा सोलापूर ही बस प्लॅटफॉर्म क्रमांक दहावर आल्याने त्या महिला बसमध्ये चढत असताना इंदुबाई आबे यांच्या गळ्यातील साठ हजार रुपये किमतीचे पंधरा ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र ओढल्यासारखे त्यांना जाणवल्याने त्यांनी बसमध्ये चढल्यावर पाहिले तेव्हा ते दिसले नाही. त्यांनी सोबतच्या महिलांना सांगितले. त्यावेळी साऊबाई माळी यांच्या गळ्यातील साठ हजार रुपये किमतीचे पंधरा ग्रॅम वजनाचेही मणिमंगळसूत्र दिसून आले नाही. त्यानंतर त्यांनी बसमधून खाली उतरून शोध घेतला. त्याचवेळी बसस्थानकावर असलेल्या मुक्ताबाई जाधव, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, वयवर्ष सहासष्ट, यांच्या गळ्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र तिऱ्हे मार्गे सोलापूरला जाणाऱ्या एस टी बसमध्ये चढत असताना चोरून नेले आहे.